तासगाव तालुक्यातील जुळेवाडीतील श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या इमारतीचे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ स्नेहलताई पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. तासगाव तालुक्यातील जुळेवाडी येथे श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या इमारतीचे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ स्नेहलताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन झाले. शिक्षण संस्थेत इयत्ता 5वी ते इयत्ता 12वी पर्यंतचे वर्ग सुरू होणार आहेत. परिसरातील ब्रह्मानंद नगर, नेहरू नगर, निमणी, भिलवडी स्टेशन व खंडोबाची वाडी येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय होणार आहे. संस्थापक अध्यक्ष सचिन फडतरे, रवींद्र खोत, अनिल पाटील, नागावचे ज्ञानेश्वर पाटील व परिसरातील मान्यवर मंडळी उपस्थित होते.
त्याच ठिकाणी आपण शाळामध्ये शिकवतो, परंतु आपल्या पालक वर्गाला विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा कोचिंग द्यायचं असेल तर त्यांना क्लासेसची गरज असते. कारण पालक बरेचसे आपल्या ग्रामीण भागातील पालक हे शेतकरी वर्ग आणि कामगार वर्ग आहेत. त्यांना आपल्या मुलांच्याकडे वेळ द्यायला आणि त्यांचा अभ्यास घ्यायला हे त्यांना वेळच अजिबात नसतो.